पाणी घेऊन गेले होते या रिक्षामध्ये हे सगळे. तू चालवती का? अरे बापरे. हा हा, वैदेही चालवते रिक्षा. इकडं पहा माऊली. दगड नको फेकू माऊ. तर हे सर्व गेले होते तिकडं, देवाचं मंदिराचं काम चालू आहे तिकडे. हे बघा किती जण गेले होते. तर आत्ता आले, आत्ताच इतक्यात लाईट आले आणि आता मोटर पण इथं चालू झाली आहे. उतर खाली तनू, उतर खाली. रिक्षा चालवताना अनुभव कसा होता?
लय बेकार आहे बाबा, ते नुसती हालत राहते.
डुगू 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 हालत आहे ना.
मला चांगली का काय, पण तिचा ब्रेक लवकर लागत नाही.
चाचा आले, गोळेवाले चाचा आले.
और तबीयत पानी कैसे है? बरं है बच्चे बच्चे?
हा.
उधर जा रहा है.
लौट रहा है तो जाएगी ना.
नहीं रहा ना, हवे से जा रहा ना वो.
काहीच नहीं.
हाथ भी नहीं लगा.
काहीच नहीं जाएगा हवा से.
आणि आता सर्वांनाच गोळे खायचे. तर आता या ठिकाणी राहुल बनवणार आहे आता गोळा.
चाचा जी.
याच्यामध्ये, याच्यात.
अरे इकडे आहे, ए, संध्या.
वो मेरे को धंधा पानी गया तो मेरे को समझना चाहिए ना, कुल्फी कैसे बिकता.
छोड़ छोड़ पहले.
मला दिलचा.
हळू बर का, हाताला लागेल.
तेरे को नहीं जम रहा है, बता रहा हूँ तेरे को.
ये क्या गया ना?
अरे नहीं गया रे, वैसा नहीं जाएगा.
हात धुतले का? मग हा गोळा झाला का?
जेने काम तेने करो, आज कोणाचं काम नाही.
जिसका काम उसी को साजे.
तेव्हा
असं आहे ते.
त्या बायाच्यात आता
आधा मैंने डाला ना, ऊपर से तुमने डाला, बोले तुमने गोला.
वो नहीं बैठेगा तेरे शरीर के जैसे तू बैठा रहा ना, ये देख टाइट हो गया ना, बैठेगा नहीं.
हा, तू काय कामाचं नाही.
ढीला ढीला बैठाने का क्या?
पहिले पोकळ टाकायचं, मग कारकी घालायची, मग दाब द्यायचा राहतो.
ऐसा क्या?
और मधु भाऊ, क्या चल रहा है?
कुछ नाही, कुछ नाही, मजे नाही.
इधर पानी भर है ना?
हा.
अरे, तुमच्या ज्याने खायला त्याला गोळा नाही हा? आता तुम्ही तिघांनी गोळे खायले, एक, दोन, तीन. तुम्ही आत्ताच गोळे खाऊन आले. हा, खाऊन आला, चल.
कोणाच्या इथून गोळे खाल्ले?
काला खट्टा, पाइनएप्पल, गुलाब, मैंगो, चॉकलेटी, कच्ची कैरी.
धर तुला, धर तनू, धर तुला बर्फ. धर तनू.
हाँ, काला काला देता, सकट काला देता.
सकट काळा.
तू अजून काळी होशील.
गोरी हो.
पुढे गोरी है.
काय? धर.
घंटी लय भारी वाजत हो.
राम मामा.
ए, धर त्यांना दे. धर ना मा. काळा द्यावा तिला, काळा खट्टा.
ए, काला खा के काली हो जाएगी रे पुरगी.
खाल्ला? खाल्ले त्यांनी, तीन गोळे खाऊन आले ते.
मला सरबत.
काय? बर, एक काम करा, एक सरबत बनवा मस्त आणि त्याच्यात तीन ग्लास द्या त्यांना.
माऊली सारखा बर्फ घेऊन हिंडू राहिलाय. कसं आहे? थंड आहे ना एकदम?
देवा देवा.
इकडे.
काय बोल ना.
मामा, मला पायाला लय गार लागते, का बरं माहिती का?
काय?
खाली पा, खाली पा.
यार, येडा आहे, त्याचं काय?
तो खराब झाला माऊ, पाण्यात धुवावा लागेल बर्फ हा.
बस बस बस.
धर तुझ्या टाकू कश माऊलीच्या याच्यात टाकतो. पडला खाली. थांब दुंगी, थांब थांब, हात खराब झाले. टाकू का तुझ्या अंगात? टाकू बर्फ? टाकू का तुझ्या अंगात?
दूसरा होता है.
हा, तिकडे कर. या बा, टाकतो. हा, कुठे गेला? खाली पडला पाय.
तुम्हारा अनानस काला पड़ गया, उधर का पाइनएप्पल अच्छा है ये.
काला काला नहीं है रे वो.
अनानस. फिर पक गया.
ऊन लगने की वजह से पक गया एकदम.
हाँ, पक गया.
आता छिल के दिखाऊं?
नका छिलके, नका दिखाओ.